आज देशाच्या संसद भवनमध्ये देशातील सर्व खासदाराचा शपथविधी पार पडला आणि खास करून आमच्या शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नाव घेऊन त्या शपथविधीची सुरुवात केली. पण काही बाडगे जे त्या खुर्चीवर बसलेले आहेत अध्यक्ष म्हणून, संसद भवनचा अध्यक्ष, त्या अध्यक्षाने आमच्या बाळासाहेबांचं नाव घेतल्या गेल्या आक्षेप आणला.
मी नागेश बापूराव पाटील आष्टीकर लोकसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने दत्त महाराज, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे व माझे वडील बापूरावजी पाटील आष्टीकर यांना स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारतीय संविधानाची आणि भारतीय एकात्मतेचे निर्भयाने स्मरण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होते आहे ते नेकीने पार पाडेन.
सुनिए, ऐसा नहीं करना है. Nothing will go. ऐसा नहीं करना है. जो दिया गया है, नीचे जो रखा है मराठी में, वही पढ़िए.
जो कोणी अध्यक्ष बसलाय ना भारतीय जनता पार्टीचा, त्यांना सांगतो, असल्या 100 खासदारकी आम्ही ओवाळून टाकेन, पण बाळासाहेब ठाकरेंचं नाव आम्ही कधीही त्यांचा अपमान सहन करणार नाही. या भारतीय जनता पार्टीला एवढी कावीळ का झाली या बाळासाहेब ठाकरेंच्या नावाची? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावून यांनी खासदारकीचे उमेदवार निवडून आणले. जर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावला नसता तर भारतीय जनता पार्टीचा एक खासदार सुद्धा या महाराष्ट्रामध्ये निवडून आला नसता ना त्या मिंदेच आला असता. मग तुम्हाला बाळासाहेब ठाकरे एवढी अलर्जी का या भारतीय जनता पार्टीला? आमच्या बाळासाहेब ठाकरेंपेक्षा या संसद भवनपेक्षा बी आमच्या बाळासाहेब ठाकरे मोठे आहेत आमच्यासाठी. म्हणून तो अध्यक्ष कुठला लागून गेला रे भारतीय जनता पार्टीचा जो कोणी बसवलेला आहे तो? तुझी लायकी आहे का आमच्या बाळासाहेबांचं नाव घेतल्या घेतल्या बदनाम करतो किंवा आक्षेप आणतो? तुला तो ओवीसी चालतो, पॅलेस्टाईनचं नाव घेतलेला ओवीसी असतो देऊन ओवीसी चालतो, पण आमचा नागेश पाटील आष्टीकर चालत नाही. मी या भारतीय जनता पार्टीचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.